समाज साधना न्यूज समाज हितासाठी सदैव अग्रेसर अमरावतीच्या कुरळ पूर्णा येथे माजी आमदार बच्चू कडूनी अनोख्या पद्धतीनं धुलिवंदनाचा सण साजरा केला यावेळी त्यांनी रस्ते रंगवत शेतकऱ्यांची कर्जमाफी करा मालाला भाव देणे दिव्यांगांचं मानधन अशा अनेक मागण्या सरकारकडे केल्या आहेत या मागण्यांकडे असंच दुर्लक्ष केल्यास प्रहार आंदोलनाचा शस्त्र हाती घेतल्याशिवाय राहणार नाही असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय आहे खर तर रंगपंचमी हा उत्सव आहे पण त्याला आम्ही मागणी परिवर्तित केलेला आहे ज्या सरकारनं रंगाचं राजकारण करून आघाडी आणि युवतीनं शेतकऱ्याला मूर्ख बनवण्याचं काम केलं शब्द दिला होता का कर्जमाफी करू पण कर्जमाफी तर झालीच नाही उलट शेतीमालाला भाव पण घेतलेले नाही आणि मग अशा अशा दुहेरी हत्याकांड करण्याचं काम सरकारनं केलेलं आहे एका इकडे एक कर्जमाफी न देता कर्ज न फेडणाऱ्या शेतकऱ्याच्या डोक्यात होता कर्ज फेडाव करणे फिराव अशी वर्ष अशा दुहेरी अवस्थेत आमचं शेतकरी तर या सगळ्या व्यवस्थित बसलेला आहे मग दिव्यांगाच्या पगारवाढाची मागणी आम्ही केली होती मानधनवळाची चार महिन्यापासून त्यांना पगार आहे त्या सगळ्या महत्वाच्या गोष्टीकडे युती सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आणि मग हे जर असंच राहिलं तर प्रहार मात्र शस्त्र हाती घेतल्याशिवाय राहणार नाही ते आंदोलनाचं शस्त्र असेल आणि ते अतिशय आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा